नमस्कार विध्यार्थी मित्रांनो, CET by global ऑनलाईनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर येणाऱ्या वर्षात MBA CET exam देऊ इच्छित असाल तर तुमच्यासाठी हा सेशन खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण इनइक्वॅलिटीज हा जो टॉपिक आहे यावरती आपल्याला एक्झाममध्ये प्रश्न बघायला मिळतात. तर या इनइक्वॅलिटीजवरती आपण आज काही प्रश्न बघणार आहोत की ही कोडेड आणि मॅथमॅटिक लेवलचे असणार आहेत. मागील सेशनमध्ये सुद्धा आपण काही प्रश्न डिस्कस केले होते, आजही आपण त्या चॅप्टरवरती क्वेश्चन्स डिस्कस करणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा सेशन शेवटपर्यंत बघा, कारण या सेशन्समध्ये तुम्हाला इनइक्वॅलिटीजवरती प्रश्न कसे विचारले जातात, त्याला सॉल्व्ह कसं करायचं आहे आणि एक्झाममध्ये जास्तीत जास्त मार्क्स कसे मिळवता येतील या सर्व गोष्टी आपण बघणार आहोत. ठीक आहे, लेक्चर सुरू करण्याआधी अत्यंत महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो. येणाऱ्या वर्षामध्ये जर तुम्ही महाराष्ट्र MBA CET देऊ इच्छित असाल, मोठ्यातल्या मोठ्या चांगल्यातल्या चांगल्या कॉलेजमधून तुम्हाला MBA करायचं असेल तर तुमचं पर्सेंटाईल खूप चांगल्या पद्धतीचं असणं महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी आपण घेऊन आलेलो आहोत MBA CET 2026 complete course. या कंप्लीट कोर्समध्ये तुम्हाला लाईव्ह सेशन्स मिळणार आहेत, टॉपिक वाईज MCQs मिळणार आहेत, full syllabus notes, full syllabus mock test सुद्धा मिळणार आहेत आणि MCQ सिरीजचं PDF देखील तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे, जेणेकरून तुमची पूर्ण तयारी यामधून होऊन जाईल आणि जास्तीत जास्त मार्क्स मिळवण्यासाठी तुम्ही एक पाऊल पुढे असाल. तर यासाठी नवीन बॅच आपली सुरू झालेली आहे. तुम्हाला जर जॉईन करायचं असेल तर या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करायचा आहे आणि आजच जॉईन करायचं आहे आणि प्रिपरेशनला स्टार्ट करायचं आहे. किंवा ग्लोबल ऑनलाईनचं ॲप्लिकेशन सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता, जे की फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. प्ले स्टोअरवरती जा, ग्लोबल ऑनलाईन सर्च करा, असा लोगो तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. या लोगोचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा, स्टेप्स फॉलो करून तुम्ही हा कोर्स ॲप्लिकेशनच्या थ्रू सुद्धा जॉईन करू शकता. फटाफट जॉईन करा, लिमिटेड सीट्स आहेत आणि आता जर जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये चांगल्या पद्धतीचं डिस्काउंट पण मिळणार आहे. सो हा आहे तुमचा पहिला प्रश्न. जसं की आपण मागील सेशनमध्ये सुद्धा पाहिलं होतं, त्याचप्रमाणे इनइक्वॅलिटीजचे प्रश्न आज पण आपण पाहणार आहोत, जे की थोडेसे युनिक असणार आहेत, थोडेसे वेगळे असणार आहेत. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतोय की if A is greater than B, right? If A is greater than B, C is less than B, right? म्हणजे ए हा बी पेक्षा मोठा आहे, करेक्ट? सी हा बी पेक्षा कमी आहे किंवा लेस दॅन आहे, ठीक आहे. म्हणजेच बी हा त्याच्यापेक्षा मोठा असणार आहे, करेक्ट? मग इथे आपण असं करू शकतो की बी हा सी पेक्षा मोठा आहे, करेक्ट? त्यानंतर D is greater than C, समजलं? डी जो आहे तो ग्रेटर दॅन सी आहे किंवा इक्वल टू सी आहे. मग आपण असं करू शकतो राईट? डीला इथं ठेवू शकतो, राईट? किंवा D is equal to C असंही येऊ शकतं, राईट? मग त्यानुसार आपल्याला ओळखायचं की ऑप्शन्समध्ये कुठलं ऑप्शन बरोबर आहे, which is the true. D is greater than A. बघा, D is greater than A असं आहे का? नाही. A is greater than D, त्यामध्ये पूर्णतः डायरेक्टली संबंध आपल्याला दिलेला नाही आहे, त्यामुळे आपण सांगू शकत नाही. B is greater than D, B हा डीपेक्षा मोठा आहे का? इथे सुद्धा डीचा आणि बीचा एक्झॅक्ट काय रिलेशन आहे, एक्झॅक्ट कोण मोठा आहे हे आपल्याला क्वेश्चनमध्ये तर दिलेलं नाही आहे, त्यामुळे तिन्ही ऑप्शन्स आपल्याला व्यवस्थितपणे सांगता येणार नाही. रिझन हे आहे की त्यासाठी आपल्याला पूर्ण माहिती दिली नाही आहे, त्यामुळे आपला ऑप्शन डी जो आहे तो करेक्ट येतो आहे. ठीक आहे. Can not be determine, can not be डिटरमाइनचा अर्थ होतो की यामध्ये कुठलाही ऑप्शन्स बरोबर नाही आहे, कारण का आपल्याला पूर्ण माहिती क्वेश्चनमध्ये दिलेली नाही आहे. पुढे बघा, if P is greater than or equal to Q and Q is greater than or equal to R and R is greater than S, then which is true? ठीक आहे, समजा P, just a second, P जो आहे is greater than Q किंवा P is equal to Q असं आहे, बरोबर? हा एक टप्पा झाला. त्यानंतर Q is greater than R किंवा Q is equal to R हा एक टप्पा झाला. आणि पुढे आहे R is greater than S. ठीक आहे, R is greater than S असं दिलेलं आहे. मग ऑप्शन्समध्ये बघा, P is greater than S आहे का किंवा P is equal to S आहे का, बरोबर आहे का? याच्यामध्ये आपल्याला पूर्ण दिलेलं नाही, right? S is greater than P आणि P is equal to S, तर यामध्ये राईट आन्सर येतोय P is greater than S. का? कारण बघा S जो आहे है ना, तो इथे दिलेला आहे. P हा Q पेक्षा मोठा आहे आणि Q हा R पेक्षा मोठा आहे आणि R हा S पेक्षा मोठा आहे, बरोबर आहे? म्हणजेच P, Q, R आणि S आहे. मग इथे आपल्याला काय विचारलं आहे की S is greater than P आहे का? नाही, S is less than P आहे, किंवा इथे डायरेक्टली संबंध पण नाही आहे, किंवा P is equal to S आहे का? नाही, ते सुद्धा नाही. बट P हा S पेक्षा मोठा आहे, कारण P Q पेक्षा मोठा आहे, R पेक्षा मोठा आहे आणि R S पेक्षा मोठा आहे असं आपल्याला दिलेलं आहे क्वेश्चनमध्ये, त्यामुळे S पेक्षा P सुद्धा मोठाच असणार आहे. आलं लक्षात? त्यामुळे आपला ऑप्शन A इथे येतो आहे. ठीक आहे, पुढे बघा, A at the rate B म्हणजेच A is greater than B. ठीक आहे, आता इथे ॲट the रेटचा अर्थ आहे greater than. B hash C means B is less than C, हॅशचा इथे अर्थ आलेला आहे लेस दॅन.
आणि C percent D means C is equal to or greater than D, बरोबर. आता इथे पर्सेंटचा अर्थ काय आलेला आहे? Greater than or equal to, बरोबर आहे. मग if A at the rate B or B hash C and C percent D, then relation of A and D. ठीक आहे, म्हणजे इथं काय दिलेलं आहे बघा, ए जो आहे है ना, A is greater than B, बरोबर, B is less than C, बरोबर, आणि सी हे काय आहे? पर्सेंट आहे. पर्सेंटचा अर्थ इथं काय? Greater than or equal to D, right, बरोबर आहे. मग इथे काय येऊ शकतं? Option A, A is greater than D येऊ शकतं का, की बी की सी की डी? तर इथे ऑप्शन डी येतं, कारण इथे सुद्धा आपल्याला पूर्ण माहिती दिलेली नाही आहे. A is greater than D, कारण एचा आणि डीचा पूर्णतः किंवा डायरेक्टली संबंध इथे दर्शवला नाही आहे, बरोबर आहे. A is less than D, त्यास तो या बाबतीत पण तोच होणार आहे, कारण का आपल्याला इथं पूर्ण माहिती दिलेली नाही आहे. आणि A is greater than D, ठीक आहे, हे सुद्धा इथे सांगता येणार नाही, कारण ए आणि डीचेच तिन्ही ऑप्शन झाले, राईट. आणि ए आणि डीचा इथं डायरेक्टली संबंध आपल्याला दिलेला नाही आहे, त्यामुळे आपण can not be determine हा ऑप्शन सिलेक्ट करणार. ठीक आहे, पुढे बघा, if X is equal to Y, ठीक आहे, एक्स आणि वाय सिमिलर आहेत, Y is greater than Z, Y हा झेडपेक्षा मोठा आहे, ठीक आहे, एक्स आणि वाय सेम आहेत, बरोबर, वाय हा झेडपेक्षा मोठा आहे, बरोबर आहे, म्हणजेच काय असणार आहे इथे? झेड असणार आहे, असं आपण करू शकतो. X Y is greater than Z. त्यानंतर पुढे Z is greater than or equal to W, म्हणजे डब्ल्यूपेक्षा झेड हा मोठा आहे किंवा इक्वल टू आहे. मग which is true? X is greater than W आहे का? एक्स हा डब्ल्यूपेक्षा मोठा आहे का? है ना, असू शकतं. W is greater than X नाही, हे बरोबर नाही आहे, राईट. त्यानंतर X is equal to W, X is equal to W आहे का? नाही. Z is equal to W असू शकतो, त्यामुळे हे सुद्धा नाही. पण इथे ऑप्शन ए आपला एक्झॅक्टली मॅच होत आहे, X is greater than W. ठीक आहे, कारण एक्स आणि वाय हे झेडपेक्षा मोठा आहे आणि झेड हा डब्ल्यूपेक्षा मोठा आहे, बरोबर. If W is less than Z and Z is greater than W, right, आणि एक्स वाय हे झेडपेक्षाही मोठे आहेत, तर ऑब्व्हियसली ते डब्ल्यूपेक्षाही मोठेच असणार आहेत, ग्रेटर दॅन असणार आहेत, त्यामुळे X is greater than W हे करेक्ट आन्सर येतो आहे. ठीक आहे, पुढे A is greater than B, right, A is greater than B, B is greater than C, आपण इथे डायरेक्टली लिहू शकतो. Then which is true? हा सोपा आहे. A is greater than B येऊ शकतं का? सी येऊ शकतं का? बरोबर आहे. C is greater than A नाही, A is equal to C नाही, त्यामुळे ऑप्शन ए करेक्ट येतो आहे, सोपा होता. पुढे X Is equal to Y, बरोबर आहे. Y is equal to Z, right? आणि Z is less than W. ठीक आहे, मग झेडपेक्षा कोण मोठा आहे? झेडपेक्षा मोठा आहे W, right? W is greater than Z आहे, बरोबर आहे. त्यानंतर वाय हे झेडप्रमाणेच आहे, म्हणजे डब्ल्यू हा वायपेक्षाही मोठा असणार आहे आणि X is equal to Y असणार आहे. ठीक आहे, म्हणजे वाय जसं आहे तसंच एक्स पण असणार आहे, म्हणजे डब्ल्यू इथे सगळ्यात मोठा असणार आहे. ठीक आहे, त्यामुळे आपला ऑप्शन बी येतोय, कारण W is greater than X, W इथे सगळ्यापेक्षाच मोठा असणार आहे, कारण एक्स आणि वाय हे सेम आहेत आणि वाय आणि झेड हे सेम आहेत, म्हणजे एक्स वाय झेड हे तिन्ही सेम झाले, बरोबर आहे ना. त्यामुळे इथे डब्ल्यू हा झेडपेक्षा मोठा असं दिलेलं असल्यामुळे है ना, तर आपलं डब्ल्यू हा सगळ्यात ग्रेटर दॅन असणार आहे, मग W is greater than X हे ऑप्शन आपलं बरोबर येतोय. पुढे P is equal to Q, Q is equal to R. ठीक आहे, then which is true. हा छोटा प्रश्न आहे, सोपा आहे. P is greater than R आहे का? नाही. P is equal to R आहे का? हे असू शकतं, कारण इथे कुठेही ग्रेटर दॅन किंवा लेस दॅन असू शकणार आहे, कारण इथे सर्वच प्रश्नामध्ये दिलेले आहेत की इक्वल टू आहे, त्यामुळे दुसरं काही येणारच नाही, बरोबर आहे. पुढे U is equal to V, V is greater than or equal to W and W is equal to U. ठीक आहे, then which is true. बघा इथं यू आणि व्ही सेम आहेत, ठीक आहे, म्हणजे यू आणि व्ही हे सेम आहेत आणि व्ही हा greater than or equal to W आहे, म्हणजे डब्ल्यूपेक्षा मोठा आहे, किंवा यू आणि व्ही हे is equal to W आहेत, म्हणजे हे सेम पण असू शकतात तिघा. ठीक आहे, आणि W is equal to U म्हणजे हे असंही असू शकतं. ठीक आहे, सेम म्हणजे तेच दिलेलं आहे आपल्याला, बरोबर आहे ना. सो यापैकी कुठला ऑप्शन बरोबर असेल? U is greater than W असू शकतो का, की V is equal to W असू शकतं, की V is greater than W असू शकतं? तर याचा राईट आन्सर आहे बी. ठीक आहे, V is equal to W, U is greater than W हे पॉसिबल नाही आहे. ठीक आहे, कारण इथं आपल्याला दिलेलं आहे डब्ल्यू आणि यू हे सिमिलर आहेत. ठीक आहे, V is greater than W असू शकतं का? नाही, कारण तेही सिमिलर झालं, कारण इथं व्ही आणि डब्ल्यू पण काय होतात इथे, हे होऊ शकतं, V is greater than W असू शकतं, बट इथे इक्वल टू सुद्धा दिलेलं आहे, त्यामुळे डायरेक्टली आपण ग्रेटर दॅन बोलू शकत नाही. ठीक आहे, त्यामुळे बी ऑप्शन एक्झॅक्टली बरोबर येतं.